वाळूज MIDCच्या जॉन्सन अँड जॉन्सन कंपनीच्या प्रशासनाने लेबर कॉन्ट्रॅक्टदाराला फसवेगिरीचे काम करून लाखो रुपयाला गंडा घातला असल्याचा अंदाज सुर्यवार्ता न्यूज टीमने उघडकीस आणला आहे. तो सविस्तर असा की 16 वर्षे लेबर कामगार पुरविणारा कॉन्ट्रॅक्टदार अजय यादव यांना भूलथापा देत 14 महिन्यांपासून लाखो रुपयाचा GSTच्या नावाखाली गंडा घातल्याचा प्रकार जॉन्सन अँड जॉन्सन कंपनीच्या प्रशासनाचा समोर आला आहे. तो पहा सविस्तर.
आपण आहोत जॉन्सन अँड जॉन्सन या कंपनीसमोर. 2008पासून किमान 2023पर्यंत संबंधित गुत्तेदार ह्या ठिकाणी गुत्तेदारी म्हणून एक ठेकेदारी म्हणून लेबर कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करत होते. परंतु यांची लाखो रुपयाची जी त्यांची अनामत आहे ती या ठिकाणी या कंपनीधारकांनी अडकून ठेवलेली आहे. कुठल्या तरी अडीअडचणीचा सामना करून या ठिकाणी किमान आज 3 ते 4 वर्षे झाले, तेव्हापासूनही या गुत्तेदाराच्या पूर्ण कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे. या ठिकाणी आपण त्यांच्याशी संपर्क साधून नेमकं काय प्रकार आहे, जॉन्सन अँड जॉन्सन he company महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये पूर्णरित्या समारोप आणि समाजकार्य करते आणि या ठिकाणी संबंधित गुत्तेदार जर ह्या ठिकाणी अडचणीत येत असेल तर नेमकं त्या ठिकाणी तुम्ही जॉन्सन अँड जॉन्सन कंपनीच्या जो काही मोबदला ह्या ठिकाणी तुमचा अडकलेला आहे, नेमकं काय कारण आहे?
2008 से 2023 तक मेरा सिर्फ का काम चलता था जॉन्सन जॉन्सन में। 31 जुलाई तक इन्होंने काम कराया और उसके बाद में 1 अगस्त से मेरे को विदाउट नोटिस के मेरा काम बंद कर दिया। उसके बाद में कम से कम 8 महीने मेरा लेबर कोर्ट में केस चला और वो निकाल मेरे तरफ से लगने के बाद में इन्होंने पहला टप्पा इन्होंने 9,36,000 रुपये का दिया। उसके बाद में इन्होंने 1 रुपया दिया नहीं। 14 महीने हो गए, मेरा पेमेंट पेंडिंग है और मेरा इन्होंने 7,60,000 रुपये GST भी काट लिया। उसका मेरे को मैं क्रेडिट नोट मेरा इन्होंने लिया, लेकिन मुझे डेबिट नोट नहीं डाल रहा दे रहे ये लोग, क्योंकि इन्होंने GST के पैसे मेरे भरे नहीं और मैं जो है और इनसे डेबिट नोट मांग रहा हूँ तो ये मेरा डेबिट नोट भी नहीं दे रहे। बच्चों का CLPL मैंने दिया, उसका पुरावा है मेरे पास, CLPL दिया, बोनस दिया, सब पुरावे मेरे पास रहने के बाद में भी मेरा पेमेंट पिछले 14 महीने से ये पेंडिंग है।
या ठिकाणी किमान ते 15 महिन्यापासून ही रक्कम गुंतलेली आहे. संबंधित जे गुत्तेदार आहेत ते उपासमारीची वेळ झालेली आहे. नेमकं या जॉन्सन अँड जॉन्सन या कंपनीच्या ज्या प्रशासन आहे हे नेमकं संबंधितांना मुद्दामून अडवणूक करतं की किमान यांचा काही बिघाड झाला हेच काही समजत नाही. ह्या ठिकाणी या कंपनी धारकाच्या संदर्भात आणखी सपोर्टर म्हणून उपोषणाच्या वेळी या ठिकाणी एका आपला पॅन्थर संघटनेचे महापुरे साहेब यांनी सपोर्ट केलेला आहे. नेमकं काय म्हणणं सर, नेमकं तुम्ही यांना सपोर्ट कशा प्रकारे कशासाठी केला?
जॉन्सन अँड जॉन्सन कंपनी, या कंपनीने त्यांना जवळपास एक 12-14 महिन्यापासून त्यांची जी काही थकीत बिल आहे ते थकीत बिल त्यांना आतापर्यंत कंपनी देत नाही. त्या अनुषंगाने आम्ही स्वाभिमानी पॅन्थर जनरल कामगार संघटनेच्या वतीने त्यांना जाहीर असा पाठिंबा दिलेला आहे आणि जोपर्यंत त्यांना कंपनी न्याय देत नाही, त्यांचा मोबदला देत नाही, तोपर्यंत आम्ही त्यांचा सोबत आहोत आणि सोबत राहणार आहोत. कारण आम्ही हे पण आवाहन करतो की कंपनी लवकरात लवकर दखल घ्यावी, त्या माणसाचा जास्त अंत पाहू नये, कारण ती व्यक्ती आज अनेक आजाराने पीडित आहे आणि त्या व्यक्तीला काही जरी झालं तर हे ती कंपनी जिम्मेदार राहणार आहे. आणि त्या अनुषंगाने कंपनीला आम्ही आवाहन परत करतो की स्वाभिमानी पॅन्थर कामगार संघटनेच्या वतीने जर तुम्ही हा निर्णय लवकर लावला नाही तर येणाऱ्या काळात फार मोठं आंदोलन घेऊ आणि त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही वाटेल ते या विषयावरती आम्ही त्यांना न्याय देण्यासाठी जी काही आमच्याकडून तरतूद होईल, जी काही आम्हाला समजा लोकशाही मार्गाने आम्ही जे काही आंदोलन असेल ते आम्ही त्यांना सपोर्ट करू. इतकं इथं बोलतो.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी आपण ज्या सपोर्ट केला त्या ठिकाणी या ठिकाणी संबंधित जे गुत्तेदार आहेत यांना परिपूर्णरित्या सपोर्ट करण्यासाठी पण जरी असेल, परंतु ह्या ठिकाणी न्याय मिळेल का आणि यांना आहे तो त्यांचा मोबदला आहे तो मिळेल का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. संबंधित जॉन्सन अँड जॉन्सन जे प्रशासन आहे या ठिकाणी शांततेची झोप घेत आहे. या झोपेचा सोंग घेणारे प्रशासन जागे होईल का, असा प्रश्न जनतेतून निर्माण होत आहे. मी प्रकाश सातपुते, सुर्यवार्ता न्यूज, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.